हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. सो मी आज घेऊन आली ब्लॉग रिलेटेड टू रेसिपी. आज मी रेसिपी दाखवणार आहे चार प्रकारच्या चटण्या, ज्या की पूर्वीच्या काळी महाराष्ट्रीयन थाळीमध्ये खूप इम्पॉर्टन्स होता त्याला. सो मी अशा आज चार प्रकारच्या चटण्या दाखवणार आहे. चला तर मग फर्स्ट चटणीच्या रेसिपीला जाऊया.
सो फर्स्ट चटणी आहे जवसाची चटणी, त्यालाच फ्लेक्स सीड्स म्हणतात इंग्लिशमध्ये. सो इथे मी पाव किलो फ्लेक्स सीड्स घेतलेत जवस, मिरचीची पूड घेतली दोन तीन चमचे, जिरं घेतलं आहे एक चमचा, कढीपत्ता घेतला आहे, मीठ घेतलं आहे, थोडंसं लसूण घेतलं आहे, दोन गड्डे मी आराम के साथ घेतले या पाव किलोसाठी आणि थोडेसे तीळ घेतलेत. सो सगळ्यात पहिलं मी कढईमध्ये जवस घेतले, त्यामुळे त्यामध्ये दोन ते तीन चमचे तीळ टाकलं आणि सेम दोन ते तीन चमचे जिरं टाकलं आणि मस्त खरपूस भाजून घेतलं. जवळपास हे पाच ते सात मिनटं भाजा, तडतड आवाज येईल याचा आणि तुम्हाला आरोमावरून कळेलच की ह्या भाजलं गेलं आहे. इथे मस्त आपले जवस भाजून झालेत आणि मग त्यानंतर मी एका ब्ला बाऊलमध्ये काढले हे सर्व. मग त्याच कढईमध्ये मी इथे कढीपत्ता घेतला आहे, त्या कढीपत्त्यामध्ये थोडंसं तेल टाकून मी भाजून घेतलेत कढीपत्ता. भाजून झाल्यानंतर मी कढीपत्ता त्याच बाउलमध्ये काढून घेतला आहे. मग त्यानंतर लसूण घेतले, त्याच तो पण लसूण छान भाजून घेतला. नंतर हे सगळं बाउलमधले इन्ग्रेडियंट्स गार करून घेतले. त्यामध्ये लाल मिरची पावडर तीन चमचे, तुम्हाला हवं असेल तिखट जास्त तर अजून तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर मीठ तीन चमचे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स मी व्यवस्थित स्पॅच्युलाने मिक्स करून घेतले. हाताने करायला जाऊ नका, कारण परत ती लाल मिरची पावडर आहे, हाताची झणझण होईल. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्सरमध्ये टाकून ग्राइंड करून घेतलं. ही चटणी ना प्रेग्नंट बाईसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. यात कॅल्शियम असतं, ओमेगा थ्री असतं आणि आयर्नने भरपूर असतं. सो युजली प्रेग्नंट मुलींनी खावं हे. झाली आपली जवसची चटणी. नेक्स्ट चटणी आहे कारळ्याची चटणी. इन्ग्रेडियंट्स आहेत पाव किलो कारळे, खोबऱ्याचे काप, त्यानंतर मीठ, लाल तिखट, कढीपत्ता आणि दोन चमचे जिरं. एका कढईत साफ केलेले कारळे घेतले, ते व्यवस्थित साफ करायच्या. ह्यामध्ये खडे असतात, थोडंसं, अ, कचराही असतो. सो त्यानंतर जिरं घेतलं दोन चमचे आणि हे व्यवस्थित मिश्रण मी भाजून घेतलं. ह्याला सात ते आठ मिनटं भाजून घ्या व्यवस्थित. ह्यालाही तडतड आवाज येतो आणि आरोमासुद्धा येतो. तुम्हाला कळून जाईल की हे भाजलं गेलं आहे. आणि जरी नाही कळालं तरी दहा मिनटं तरी मिनिमम तुम्ही भाजा. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी खोबरं घेतलं. खोबरंसुद्धा व्यवस्थित मी तेल टाकून भाजून घेतलं. त्यानंतर कढीपत्तासुद्धा व्यवस्थित भाजून घेतला. ह्यामध्येच इन्ग्रेडियंट्स एकत्र करून त्यात लाल तिखट पावडर आणि मीठ एकत्र करून मिक्सरमध्ये छान फिरून घ्यायचं. ही चटणी बी पी कंट्रोल करते, त्यानंतर पचन चांगलं होतं. यामध्ये मिनरल्स आणि हाय प्रोटीन्स असतात, हेल्दी असते. सो नक्की तुम्ही ट्राय करा कारळ्याची चटणी. चटणी आहे खोबऱ्याची चटणी. सो इन्ग्रेडियंट्स आहे इथे दोन वाट्या मी खोबऱ्याचे काप घेतलेत, लसूण घेतलेत तीन गड्डे, त्यानंतर लाल मिरची पावडर, जिरं आणि मीठ. खूप इझी आहे ही करायला. त्यात पहिलं मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकायचे, त्यानंतर थोडंसं जिरं, मग लसूण. लसूण थोडासा जास्तच टाकायचा कारण ह्याला लसणाचीच जास्त टेस्ट येते.
आठ हजार, बारा हजार, नऊ हजार तर असं मला पेमेंट आलेलं होतं आणि खूप चांगलं पेमेंट येतं.
लाल तिखट पावडर दोन चमचे
आता तरी मी सात हजार, दहा हजार, बारा हजार असं झालं. तर बघा, इथे एक ऑप्शन असतं ब्रँड कोलॅबरेशनचं.
आणि मीठ.
सगळ्यात पहिलं याच्यावरती मी जसं क्लिक करते ना, तर तुम्हाला दिसेल.
मग डायरेक्ट मिक्सरला बारीक करायचं छान मस्तपैकी. मध्ये high proteins, high fats, high minerals आणि ही डायजेशनलाही छान असते. त्यानंतर इम्युनिटी पण बूस्ट करते. सो तुम्ही नक्कीच ट्राय करा खोबऱ्याची चटणी. चटणी आहे शेंगदाण्याची चटणी. सो सगळ्यात पहिले शेंगदाणे घेतले मी, ते मस्त खरपूस भाजून घेतले. त्याची साल सेपरेट झाली पाहिजे इथपर्यंत भाजायचे तुम्हाला. सो व्यवस्थित भाजून घ्या.
मस्त शेंगदाणे भाजून झालेले आहे. त्यानंतर ह्याची साल काढायची तुम्हाला. इंग्रेडियंट्स आहेत मीठ, लसूण, परत जिरं, लाल तिखट पावडर आणि साल काढलेले शेंगदाणे. सगळ्यात पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे, त्यानंतर लसूण टाकायचे, लाल मिरची पावडर आणि मीठ हे सर्व एकत्र करायचे इन्ग्रेडियंट्स. सर्व एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक करायचे. थोडीशी भरडच ठेवा, एकदम बारीक पण नको कारण चटणी आहे ती. आणि मस्त शेंगदाण्याची चटणी तयार आहे. या चटणीमध्ये high healthy fats, minerals, proteins हे सर्व असतात आणि बूस्ट एनर्जी. सो ह्याच नक्की तुम्ही ही चटणी ट्राय करा. शेंगदाण्याची चटणी तयार आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. चारही चटण्या रेडी आहेत. जवसची चटणी, कारळ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.